नांदेड जिल्ह्यातील चिंचाळ्यात ग्रामसेवकाची पैशासाठी मागणी, लहान मुलाने दिली पैसे घेतल्याची कबुली. तक्रारीनंतर मुख्याधिकाऱ्यांची तातडीची दखल. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील चिंचाळा गावातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ग्रामसेवकाने नमुना क्रमांक आठ आणि घरकुल योजनेसाठी अर्ज करणाऱ्या नागरिकांकडून थेट पैशाची मागणी केली. इतकंच नाही तर पंचायत समिती कार्यालयात एक लहान मुलाकडून पैसे घेतल्याची कबुली दिली गेली आहे. अर्जदार भाऊराव शिंदे यांनी पंचायत समितीच्या मुख्याधिकाऱ्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून ग्रामसेवक सातत्याने त्रास देत असल्याचा आरोप केला आहे.
बोल खोटं.
लेकरू बोल तू बोल.
लेकरू बोलते खोटं.
दहा हजार दिले त्या साहेबाला, हातात कडे मोडून दिल्या.
बघा, लेकरू खोटं बोलते. आता लेकरू बघा, लेकरू बोलते खोटं. आता लेकरू खोटं बोलते काय?
त्याने कमीत कमी वीस लोकांच्या गावात पैसे घेतले.
आता मी खोटं बोललो, लेकरू खोटं बोलते.
बोल.
सगळं गाव दिलं, आता त्याला गावात येणार दिले तेवढं.
मी आता माझ्यासोबत होतो का लेकरू तिथं? हा, आता ले घरी घ्या की.
शिंदे, इकडे या.
लेकरू खोटं बोलते. शिंदे काय बोलते?
तुमच्या गावचं तुमच्या गावचं होय लेकरू काय म्हणाले?
किती वेळ पैसे दिले? मी बोललो का? आता आता आले ते लेकरू.
काय रे? पैसे दिलो म्हणा.
आता मी बोल, माझ्यासोबत होतो का लेकरू येतो?
कडे कडे मोडून मोडून पैसे दिले.
हा.
दहा दहा हजार.
काय झालं काय?
त्याचे काहीतरी अर्ज आहे म्हणून ते आले होते ना, तक्रार द्यायसाठी आले होते, दिले तक्रार अर्ज.
नमुना नंबर आठ दे, नाही, आठ हजार रुपये कुठून देऊ?
या प्रकारानंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून संबंधित ग्रामसेवकावर तातडीनं कारवाई करण्याची जोरदार मागणी होत आहे. मुख्याधिकाऱ्यांकडून या प्रकरणी चौकशी सुरू केल्याची माहिती मिळत आहे. आता पाहावे लागेल की दोषींवर कठोर कारवाई होणार का? प्रतिनिधी साईनाथ हमदे, Adhunik Kesari, नांदेड.